साई फाउंडेशनच्या वतीने ठाण्यात भव्य दिव्य दहीहंडी उत्सवानिमित्त सराव शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून यंदाचं हे दुसरं वर्ष आहे. तसेच उत्सवाचे औचित्य साधून गरजू विद्यार्थ्यांसाठी साई फाउंडेशन विद्यार्थी दत्तक योजनेचा शुभारंभ सोहळा यावेळी होणार असल्याची माहिती उत्सवाचे आयोजक साई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष चेतन सुकाळे आणि ठाणे महानगरपालिकेतील माजी विरोधी पक्षनेते हनुमंत जगदाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गोकुळ अष्टमीचं औचित्य साधून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई येथून गोविंदा पथके येत असतात. ठाणे जिल्ह्यातही अनेक गोविंदा पथके असून एक महिना आधीपासूनच त्यांचा थर लावण्याचा सराव सुरू असतो. या गोविंदा पथकांना सरावाचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी सावरकर नगर येथील ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 120 येथे रविवारी 18 ते सायंकाळी 5 ते 10 या वेळेत सराव शिबिराचं आयोजन केल्याची माहिती चेतन सुकाळे यांनी दिली. येणाऱ्या प्रत्येक मंडळांना आकर्षक ट्रॉफी देणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. तसेच यावर्षी फाउंडेशनने स्पर्धकांसाठी रील स्पर्धा देखील आयोजित केली आहे. यासाठी फाउंडेशनने रोख रक्कम, 3 पारितोषिके देण्याचं जाहीर केलं आहे.
साई फाउंडेशनच्या वतीने यावर्षी सुद्धा मला वाटतं दुसरं वर्ष त्याच्याकडून होत आहे की सराव शिबिर, जे दहीहंडीच्या अगोदर जे सराव शिबिर असतं ते सराव शिबिर घेण्याचा कार्यक्रम त्यांनी दुसरा वर्ष, हा दुसरं वर्ष आहे आणि त्यांनी ते 18 तारखेला करवाला नगर मराठी शाळेच्या बाजूला आयोजित केलेले आहे. या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार सरनाईक, आमदार रवी फाटक आदी सर्व मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि एक आगळा वेगळा उपक्रम आहे दहीहंडीच्या अगोदर सराव शिबिर आणि एक सराव शिबिराचा कार्यक्रम हा निश्चितच एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे आणि त्याचं हे दुसरं वर्ष साई फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
आपण बघत असाल की दहीहंडी येत्या 2 महिन्या आधीपासून प्रत्येक मंडळाचा सराव हे चालू असतं. प्रत्येक मंडळ सराव करत असतं. त्या मंडळांच्या एक उत्स्फूर्त प्रतिसाद देण्याकरता मग त्यांचा एक फिअर, कोणाचा हाईट फिअर असतं किंवा एक IT fear असतं, तर ते घालवण्याकरता साई फाउंडेशनच्या माध्यमातून येत्या 18 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत सावरकर नगर 120 शाळा ह्या शाळेत साई फाउंडेशनच्या माध्यमातून सराव शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचसोबत साई फाउंडेशनच्या माध्यमातून एक दत्तक योजना, साई फाउंडेशन विद्यार्थी दत्तक योजनेचे देखील लोकार्पण सोहळा हा मोठ्या उत्साहात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. ह्या योजनेचं स्वरूप असं आहे की ज्या विद्यार्थ्यांना आई वडील नसतील त्या विद्यार्थ्यांची 100% फी प्लस त्यांचं जे स्कूलचं युनिफॉर्म असेल, त्यांचं स्टेशनरी असेल, जे इत्यादी स्कूलला जे कम्प्युटर फीज वगैरे असतील ते फीज आहे. प्लस जे विद्यार्थ्यांना सिंगल पॅरेंट्स म्हणजे जी आई असते जर ते असेल तर त्यांचे 50% फीज ही फाउंडेशनच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यांचं क्रायटेरिया तोच असेल की त्यांचं उत्पन्न, फॅमिलीचं जे उत्पन्न आहे ते 1.5 लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे. प्लस जे डॉक्युमेंट्स आपण घेतो ते नॉर्मल, जसे की राशन कार्ड आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड, हे आपण फाउंडेशनच्या माध्यमातून घेण्यात येईल.